हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे?
चल बस ना बाबू.
होप सो मस्त आणि मजेत असाल.
अंधार काय ते काळं काळं का दिसतंय एवढं?
कशी गेली तुमची दिवाळी?
ब्राईटनेस वाढवलं चल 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 पटकन चल.
सो हा आहे आमचा आजचा व्लॉग. जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
बस ना रे, बस.
सो हा व्लॉग आहे आमच्या पाडव्याचा. सो पाडव्याच्या दिवशी मी इथे माझ्या मिस्टरांना ओवाळत होती, तर आमचा बाबू देखील बाजूला जाऊन बसलेला आहे, जे तुम्ही बघू शकताय. सो मस्त असं आमचं इथे औक्षण झालेलं आहे, मस्त असं इथे ओवाळणी झालेली आहे. इथे मी दोघांना देखील ओवाळतीये. आता मुलं लहान असले की जाऊन बसतातच बाजूला. सो मिस्टरांबरोबर मुलांचं देखील ओवाळणं होऊन जातं. ठीक आहे. सो इथे मस्त असं औक्षण चाललेलं होतं. आता तुम्ही म्हणाल पाडव्याचं गिफ्ट कुठे आहे? तर माझं जे पाडव्याचं गिफ्ट होतं ते प्री गिफ्ट होतं. सो त्यांनी मला आधीच दिलेलं आहे, त्याच्यामुळे इथे फक्त आता जस्ट आमचं ओवाळणं वगैरे चालवलं आहे, औक्षण चाललेलं आहे. सो इथे आमचा बाबू बघा कॅमेराकडे बघून मस्तपैकी हाय बाय त्याचं चालू होतं. ओके, सो फायनली ओवाळणी झाल्यानंतर मस्तपैकी आम्ही काही फटाकडे वगैरे फोडलेले आहेत, काही फटाके फोडलेले आहेत जे तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये दिसतीलच. ओके, सो असा होता हा पाडव्याचा क्षण. मस्तपैकी आम्ही एन्जॉय केलेला आहे. मागे बघू शकता तुम्ही कंदील, लाइटिंग, जे काही डेकोरेशन आपण घराला बेसिकली करतो दिवाळीमध्ये ते सगळं मी देखील केलेलं आहे. ओके, सो बघू शकता इथे मस्त असं आमचा बाबू कॅमेरा फेस करतोय छान असं.
काय आलं बाबू इकडे
ओके, सो त्यानंतर आम्ही काही फोटोज काढले.
फोटो काढा ना आता, फोटो.
फोटो ही एक आपली बोलतात ना एक अविस्मरणीय आठवण असते, जेणेकरून आपण लक्षात ठेवतो की यावर्षी पाडवा असा सेलिब्रेट केलेला, पुढच्या वर्षी अजून काहीतरी वेगळं करू. सो असे काही फोटोज, व्हिडिओज आम्ही शूट केलेले आहेत. त्यानंतर थोड्या वेळाने आम्ही बिल्डिंगच्या आवारामध्ये खाली गेलो होतो काही फटाके फोडण्यासाठी, जिथे आम्ही काही पाऊस, चक्र असे वेगवेगळ्या प्रकारचे आपटी बॉम्ब वगैरे फोडलेले होते, जे तुम्हाला आता दिसतीलच पुढे. ओके, सो बघू शकताय असा काहीसा आमचा पाडवा आम्ही सेलिब्रेट करतोय. सो असे काहीसे आमचे फोटोज, काही व्हिडिओज जे तुम्ही बघताय, जे आता आम्ही मस्त असे फटाके फोडतोय. आमचा बाबू देखील आमच्यासोबत एन्जॉय करतोय. बेसिकली आमचं हे प्रत्येक क्षण सेलिब्रेट करण्याचं एकच कारण आहे की आपल्याकडे एक मुलगा आहे आणि आपण जे सेलिब्रेट करतोय, आपण जे क्षण एन्जॉय करतोय ते त्याने देखील एन्जॉय करावे.
थांब, पुढे नको जाऊ.
त्याला देखील माहीत असावं की कोणत्या क्षणाला आपल्याकडे काय केलं जातं. म्हणजे या व्हिडिओमधून एकच सांगायला मिळतंय, मराठी संस्कृती जी आपण जपली पाहिजे, जी आपल्या मुलांनी देखील आपल्या पुढे ती संस्कृती जपत आपला मराठीपणाचा अभिमान ठेवला पाहिजे. यासाठीच आम्ही हे काही व्हिडिओज, काही फोटोज जे आहेत ते काढून ठेवतो, काही क्षण जे आहेत ते आपले असे कॅमेरामध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न करतोय. सो तुम्ही देखील असे काही छोटे मोठे क्षण जे असतात, जे काही पण आपण सेलिब्रेशन करतो ते आपण फोटोजमध्ये टिपण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून मुलांना देखील त्या गोष्टी कळतील.
सो गाईज, व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि प्लीज जर तुम्हाला असेच काही व्हिडिओज पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, thank you. भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.